बघू शकता इथे मी मसालेदार मेदूवडा बनवलेला आहे. तर बघता क्षणी तुमच्याही तोंडाला पाणी सुटलेलं आहे ना. तर ही रेसिपी मी कशी बनवलेली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत क्रिस्पी मसालेदार मेदुवडा कसा बनवायचा. मेदुवडा बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ मी भिजवून घेतलेली आहे रात्रभर. तर या दोनशे ग्रॅमच्या मेजरमेंट कपाने एक कप घेतलेली आहे, अजून आणखी एक कप लागणार आहे. तर एका बाउलमध्ये ही डाळ टाकून घेऊया. दोन कप भिजवलेल्या डाळीत मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ही डाळ एक पाण्याने स्वच्छ धुयायची, मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. ही डाळ आता आपण मिक्सरला फिरवून रवाळ अशी बारीक करून घेऊया. तर ही डाळ बारीक करताना जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी चमचाभर पाणी टाकून डाळ बारीक करून घ्यायची. बघू शकता इथे डाळ बारीक करून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अगदी छान बारीक झालेले आहे. चमचाभरच पाणी टाकून मी बारीक करून घेतलेले आहे. तर बघू शकता अगदी रवाळ मस्त अशी बारीक झाली. काढून घ्यायची एका बाउलमध्ये. आता लागणारे वाटण बारीक करून घेऊया. वाटण बारीक करून घेण्यासाठी इथे मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला थोडंसं तिखट जास्त हवं असेल तर एखादी मिरची वाढवून घेऊ शकता. सात ते आठ पाने पुदिन्याची, एक इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या. आता यांचं वाटण करून घेऊया. मिरचीचे तुकडे करायचे. हे सर्व याच्यात टाकून घेऊया. झाकण लावून मिक्सरला फिरवूया. बघू शकता इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर हे वाटण मी जाडं भरडं असं तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण केलेलं या बारीक केलेल्या डाळीत टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली सात आठ पाने कढीपत्त्याची, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, एक कांदा बारीक असा चिरून घेतलेला तो टाकायचा, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. चांगले याला दोन ते तीन मिनिटं मिक्स करत राहायचं, जेणेकरून हे बॅटर पूर्णपणे हलकं होतं. एकसारखे दिशेने मिक्स करायचं.
बघू शकता इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यावरती झाकण झाकून पंधरा ते वीस मिनिटं हे बॅटर मुरवून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं. तर बघू शकता इथे आपलं पीठ व्यवस्थित मुरलेलं आहे. परत एकदा हे एकसारख्या दिशेने मिनिटभर मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. अगदी हलकं फुलकं हे बॅटर झालेलं आहे. मेदू वडे तळण्यासाठी एकीकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम व्हायला लागलेलं आहे.
तेल ही गरम झालेलं आहे. आता आपण मेदूवडे बनवून घेऊया. तर मेदूवडे बनवण्यासाठी झटपट इथे मी एक पळी घेतलेली आहे. या पळीवरती बनवून घ्यायचे आहेत आणि पळी बुडवण्यासाठी एका पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे. या पळीला पाणी लावून घ्यायचं आणि पळीच्या बाहेरच्या बाजूला बॅटर लावून घ्यायचं आहे. जेवढे तुम्हाला छोटे मोठे मेदूवडे पाहिजेत तेवढं बॅटर घेऊ शकता या पळीवरती. अलगद हाताने सोडून घ्यायचं. बघू शकता इथे पळीवरती मी बॅटर ठेवून घेतलेला आहे. पाण्याचा हात घेऊन याला होल करून घ्यायचं. होल करून घेतलेला आहे. आता आपण तेलात सोडून घेऊया.
तर बघू शकता इथे पळीने मेदूवडे सोडून झालेले आहेत तेलामध्ये. हे वडे आता हलवून घ्यायचे आहेत. अधूनमधून हलवून क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया.
बघू शकता इथे सर्व वडे तळून झालेले आहेत. बघू शकता इथे आपले झटपट होणारे मसालेदार मेदूवडे तयार झालेले आहेत. तर याच्यातला एक वडा तुम्हाला प्रेस करून दाखवणार आहे. अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. बघू शकता भरपूर क्रिस्पी आहे मेदू वडे. त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी इथे मी बनवून घेतलेली आहे. तर याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळेल, तो तुम्ही बघू शकता. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
बघू शकता इथे झटपट होणारे मसालेदार मेदूवडे तयार झालेले आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.